जय श्रीराम. आज hindu समाजावरती bangladesh व bangladesha व्यतिरिक्त सर्व जगाच्या पाठीवरती जिथे जिथे अन्याय होत आहे त्या अन्यायाला विरोध करण्यासाठी आज bangladeshमधून जे आपल्या hindu लोकांवर जास्तीत जास्त अन्याय झाले त्याला वाचा फोडण्यासाठी आज पूर्ण भारत देशामधून आपण सह्यांची मोहीम सुरू करत आहे. ही सह्यांची मोहीम पूर्ण भारत देशामध्ये प्रत्येक राज्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी होत असून तशीच ही मोहीम kalyanमध्ये सुद्धा आपण करत आहोत. आणि ह्या मोहिमेतून जे सह्या जमा होतील त्या सर्व आपण या पोलीस कमिशनर, म्युनिसिपालिटी कमिशनर व तहसीलदार यांना देणार आहोत. आणि ह्यासाठी प्रचंड प्रमाणात लोकसंख्येने आपण सामील होऊन 10 तारखेला kalyanला शिवाजी चौकामध्ये संध्याकाळी 7 वाजता hindu जन आंदोलन करणार आहोत आपण bangladeshच्या विरोधामध्ये. आणि आपण ज्या मानव अधिकारी ज्या संघटना आहेत त्यांना हे दाखवून देणार आहोत का मानव अधिकारी संघटना या फक्त एका विशिष्ट जमातीसाठी आहेत का, का पूर्ण भारत देश, पूर्ण जगातील लोकांसाठी मानव अधिकारी संघटना आहेत. या सर्व संघटनांना दाखवून देणं जरुरी आहे आणि आपल्या शेजारच्या राष्ट्रांना सुद्धा दाखवून देणं जरुरी आहे. जिथे जिथे hindu लोकांवर अन्याय केला जाईल, जिथे जिथे hindu जमातींवर, hindu धर्मावरती, hindu लोकांवर जे संकट आले त्याच्यावर अन्याय केला जाईल, तेथे तेथे भारत देशातील hindu त्यांना तन मन धन घेऊन त्यांच्या जुटीने उभा राहील, त्यांच्या सोबत उभा राहील व त्यांच्या सोबत राहून त्यांना न्याय मिळवण्यासाठी भारत देश पूर्ण जगाकडे ही मागणी करत आहे का तुम्ही bangladeshमध्ये जे चाललेलं आहे त्याच्या विरोधामध्ये पूर्ण जगाने एकत्र येऊन bangladeshवर दबाव आणून hindu लोकांचं संरक्षण करावे, ही माझी सर्वांना विनंती आहे. व 10 तारखेला संध्याकाळी 6 वाजता शिवाजी चौकामध्ये जमा होऊन सगळ्यांनी आपलं आपलं कॉन्ट्रीब्युशन देऊन आपण जी एकजुटी दाखवणार आहोत त्यात तुम्हाला सर्वांना हे बोलवण्यात येत आहे. धन्यवाद.
नमस्कार. आज सर्व hindu बांधवांतर्फे आपल्या hindu समाजासाठी आपण आंदोलन करत आहोत. आपण हे hindu बांधवांसाठी जे आंदोलन चालू आहे hindu समाजासाठी, हे फक्त भारतापुरते मर्यादित नाहीये. आपण बघतो की पाकिस्तान, bangladesh, इतर बाकी देशांमध्येही हिंदूंवरती जे अत्याचार चालू आहेत, प्रखरता आता आपल्याला जाणवतं की bangladeshमध्ये जे अत्याचार चालू आहेत, तर या निषेधार्थ आपण हे आंदोलन इथे करत आहोत. इथे आपण सह्यांची मोहीम घेतलेली आहे. पूर्ण kalyanातील इथे प्रत्येक परिसरामध्ये आपण इथे ही मोहीम राबवणार आहोत, सह्यांची मोहीम. आणि नंतर हे निवेदन आपण जे आहे ते आयुक्त कार्यालय, त्याच्यानंतर आपले पोलीस आयुक्त यांच्याकडे आपण ते निवेदन सादर करणार आहोत. यामुळे काय होतंय, एक तर आपल्याला हिंदूंची जनजागृती आहे, हिंदूंचं जागृत करायचं आहे आपल्याला, आणि त्याच्यावर जे अत्याचार होते हे अत्याचार होणं थांबवायचं आहे. आणि हे फक्त भारतापुरतेच मर्यादित नाहीये, तर हे पूर्ण जगातले hindu आहेत त्यांना आपण साथ घालतोय आणि त्यांच्या पाठीशी आपण उभे आहोत. आज कल्याणकर त्यांच्या पाठीशी उभे आहेत हे आपल्याला ह्याच्यातून दाखवून द्यायचं आहे. धन्यवाद.
bangladesh में जो हिंदुओं के साथ में अत्याचार हो रहा है और वहाँ पे जो घटनाएं घट रही है वो हम सभी हिंदुओं के लिए बड़े ही दुखदायक है।
और उस दुख को देखते हुए हम kalyan के अंदर ये सही अभियान भी चला रहे हैं, सिग्नेचर अभियान। और उसका मुख्य उद्देश्य ये है कि हमारे हिंदुओं के साथ में पूरे विश्व में जिस जिस प्रकार से अत्याचार हो रहा है उनके पीछे हम सब hindu मिलकर खड़े हैं। और उसका मेन उद्देश्य ये है कि हमारे साथ जो अत्याचार होता है, अगर हम साथ में खड़े नहीं रहेंगे, हम कल्याणवासी उनके साथ में, kalyan में पूरा भारत साथ में नहीं रहेंगे और हम hindu उनके साथ में नहीं, और कौन रहेगा? पूरे विश्व में एक ही ऐसा राष्ट्र है जो भारत, वहाँ पे हम सब hindu बड़ी संख्या में रहते हैं। ये सभी मेरे भारतवासियों से, मेरे hindu धर्म के लोगों से मेरा निवेदन है, उनके साथ में रहिए। आज उनके साथ में संकट की घड़ी है, इसके लिए हम सबको साथ में रहना बहुत जरूरी है। 10 तारीख को हमने बड़ा आयोजन रखा है शिवाजी चौक में 6:30 बजे के आसपास। आप सभी से मैं kalyan करके निवेदन करूंगा, आप वहाँ पे पधारें।
भारत माता की भारत माता की
जय. जय.
अशाच नवनवीन अपडेटसाठी आणि ताज्या बातम्यांसाठी police Maza news YouTube channel subscribe करा. तसंच आमचं फेसबुक, इंस्टाग्राम आणि ट्विटर अकाउंट फॉलो करा. अधिक माहितीसाठी आमच्या www.policemazanews.com या वेबसाईटला भेट द्या.